Dhamangaon शहरात एकवीस फुटाची मूर्ती ठरली आकर्षण. अध्यक्ष शुभम बिडकर, शिवराज गणेश मंडळ धामणगाव रेल्वेच्या राजाची भव्य विसर्जन मिरवणूक. गणपती विसर्जन मिरवणुकीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ढोल ताशांच्या गजरात गणेश विसर्जन मिरवणुकीला उत्स्फूर्त गर्दी. गणेश भक्तांच्या उपस्थितीने विसर्जन मिरवणुकीला रंगत. शेकडो भाविकांच्या सहभागाने गणपती विसर्जन मिरवणुकीला उत्स्फूर्त प्रतिसाद. तालुक्यातील विसर्जन मिरवणुकीत भक्तांचा उत्साह ओसंडून वाहिला. धामणगाव रेल्वे शहरातील बुधवार बाजार येथील अध्यक्ष शुभम बिडकर, शिवराज गणेश मंडळ धामणगाव रेल्वेच्या राजाची भव्य विसर्जन मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. मागील दिवसांपासून शिवराज गणेश मंडळ तसेच गणेश उत्सवात श्रद्धा, भक्ती आणि सांस्कृतिक उपक्रमाचा उत्सवमय माहोल अनुभवायला मिळाला. ढोल ताशांच्या गजरात तीन स्तर धुमाल नागपूर, जस्सू लाईट्स, वाराणसी गंगा आरती, क्रेन पर लाईट शो, कच्छी घोडी बस ग्रुप राजस्थान, शेर बस राजस्थान आणि शिवाजी प्रतिमा मिरवणुकांसह गणेश मूर्तीचे विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, पुन्हा वर्षी लवकर या, या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले. यावेळी शिवराज गणेश मंडळाकडून सुरक्षा, आरोग्य आणि स्वच्छतेची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस प्रशासन, स्वयंसेवक संस्था आणि यांनीही विसर्जन सोहळा सुरळीत पार पडण्यासाठी मोठे योगदान दिले. गणरायाला निरोप देताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू तर काहींच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. विसर्जन म्हणजे निरोप नव्हे, तर पुढच्या वर्षीच्या नव्या सुरुवातीचे वचन असल्याची भावना भक्तांनी व्यक्त केली. ढोल ताशे, बँजो, जिवंत देखावे, गणपती आरती मिरवणुकीत आकर्षण ठरले होते. गणरायाला निरोप देण्यासाठी हजारोंच्या संख्येत शहरासह तालुक्यातील व आजूबाजूच्या गावातील पुरुष, महिला, युवक, युवती यांनी हजेरी लावली होती. नाचत गाजत आतिषबाजी करून गणरायाला निरोप देण्यात आला.